रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
स्टेट बँक चौकातील रस्त्यांची पावसाळ्यात दुरावस्था. पुसद प्रतिनिधी. पुसद शहरात आणि परिसरात पावसाळ्यात रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी खड्डे पडले असून चिखलामुळे नागरिकांचे हाल होत आहे. विशेषतः स्टेट बँक चौकातील रस्त्यांची परिस्थिती बिकट आहे. शहरातून उमरखेडकडे, लक्ष्मीनगरकडे जाणाऱ्या रस्त्याची चाळणी झाली आहे. रस्त्याचे डांबरीकरण करावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून रहिवासी नागरिकांसह वाहनधारकांकडून होत आहे. शहरातील लोकवस्तीमधील राज्यमंत्री तथा माजी कॅबिनेट मंत्री मनोहर नाईक यांच्या जुन्या बंगल्याकडून कोदऊ विद्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. त्यासोबतच शहरातून उमरखेड रोड आणि लक्ष्मीनगरकडे जाणाऱ्या रस्त्याची चाळणी झाली आहे. ग्रामीण भागामध्ये शहरात शिकण्याकरता येणाऱ्या विद्यार्थ्यांचे रस्त्यात पाणी चिखल असल्यामुळे तारेवरची कसरत करून यावं लागत आहे. अनेक विद्यार्थी चिखलयुक्त पाण्यात पडल्याने कपडे खराब होत आहे, त्यासोबतच त्यांचे पुस्तक देखील खराब होत आहे. 24 तास वर्दळीचा रस्ता असणाऱ्या स्टेट बँक चौकामध्ये रस्त्यावर सर्वत्र खड्डे पडलेले आहेत. गेल्या 7 ते 8 वर्षापासून रस्त्याचे डांबरीकरण करून द्यावीत अशी मागणी रहिवाशांसह वाहनधारकांकडून होत आहे, परंतु त्यांच्या मागणीला नगरपालिकेकडून दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. त्याशिवाय शहरातील अंतर्गत रस्त्याची एक वर्षाच्या आतच चाळणी झालेली आहे. फुले चौक ते नाईक चौक, टेकडी गार्डन ते न्यायालयाकडे जाणारा रस्ता, न्यायालयाकडून तहसील कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यासह इतर रस्त्याची एका वर्षाच्या आतच चाळणी झाली आहे. ठेकेदाराने शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसून रस्त्याचे डांबरीकरण केले आहे. त्यामुळे शासनाचा कोट्यावधीचा खर्च निधी पाण्यात वाया गेल्याचे दिसून येत आहे. रस्त्याच्या देखभालीकडे ठेकेदाराने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून लावला जात आहे.